नमस्कार मित्रांनो, Balumama farmमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी बघा, सकाळची वेळ आहे, साधारणतः एक दहा वाजलेले आहेत. आज जरा कुठे टाकायला उशीर झाला, कारण म्हणजे बाहेर पाऊस चालू आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये कसं होतं आहे की कोणालाही थोडंसं व्यवसाय करताना उत्साह असतो, परंतु अशा काही अडचणी आल्या ना की जरा माणसाचं मन नाराज होतं आणि व्यवसायाकडे थोडंसं बघण्याचा दृष्टिकोन माणसाचा बदलतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, आज पावसाचं वातावरण आहे, गोठ्यामध्ये येऊसं वाटत नाही, अशी अशी परिस्थिती आहे. म्हणजे बाहेरच्या बाजूला पूर्णपणे असं ओलसर आहे, आतल्या बाजूला काही एवढं ओलसर नाही आहे, परंतु जनावरांच्या आज सगळी जनावरं एका कप्प्यात घातलेली आहेत पावसाच्या वातावरणामुळे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, पाऊस चालू आहे बाहेर, तरीसुद्धा बो गोठ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाऊस वगैरे आलेला नाही. तर या बाजूने आपण जसं नेट मारलेलं आहे, आपण जसं तुम्हाला बोललो होतो की जरी पाऊस चालू असेल तुमचा रिमझिम, तरीसुद्धा या ठिकाणी जनावरांना कोणत्याही प्रकारची अडचण येण्यासारखा काही विषय नाही. तर मित्रांनो, कोणताही व्यवसाय करताना मला एकच सांगायचे की नियोजनबद्ध करा, जेणेकरून तुम्हालाही गोठ्यामध्ये येण्यासाठी कोणत्याही नकोशी वाटणारी गोष्ट नसावी. आणि कसं असतं, प्रत्येकजण पॉझिटिव्ह पॉईंट सांगत असतो त्यांच्या व्यवसायामधले, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर सारे सबस्क्राईब्स मिळतील किंवा लाईक्स मिळतील आणि किंवा कोणीही त्या व्यवसायामध्ये उतरेल. तर आपण तसं काही करत नाही आहे, आपल्याला जे काय घडणाऱ्या गोष्टी आहेत ते आपण तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर पावसाळ्यात थोडंसं पावसाचं वातावरण वगैरे असल्यानंतर या व्यवसाय असं नकोसं वाटणार आहे, तरीसुद्धा काही घाबरायची गरज नाही. एक अर्धा तास आलं मागं, खायला घातलं, चेक केलं जनावर, संपला विषय, चाललो घरी. अशा पद्धतीने फक्त आता काय होतं, पावसाच्या वगैरे वातावरणामध्ये हे क्लिनिंग वगैरे थोडीशी रोजच्या रोज करावी लागणार आहे, तेवढी एक काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी काय केलेलं आहे, कशा पद्धतीने नियोजन करावं लागतं. तर प्रत्येकजण म्हणजे मला हेच सांगायचं आहे की तुम्ही असं बघितलं की लगेच आपणच आपण पण करावं असं काय अशा उद्देशानं काय याच्यामध्ये उतरू नका. थोडंसं अनुभव घ्या, फार्मला व्हिजिट करत चला. आपल्याकडे आले होते दोघं तिघंजण, दोन तीन आपले यूट्यूबर्स बघून गेलेत फार्म, त्यांना हे आवडला. अशा पद्धतीने जर तुम्हाला हे आवडला, अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर शंभर टक्के तुम्हीसुद्धा याच्यामध्ये सक्सेसफुल व्हाल असं मला अपेक्षा आहे. आणि उतरताना कोणत्याही व्यवसायामध्ये उतरताना एकदम मोठ्या संख्येने उतरू नका. आपणही काय एकदम मोठ्या संख्येने याच्यामध्ये उतरलेलो नाही आहे, टप्प्याटप्प्यानेच याच्यामध्ये उतरलेलो आहे.
ज्यावेळी तुम्ही कोणतीही गोष्ट करताय त्यावेळी जर तुम्हाला त्याच्यामध्ये अनुभव नसेल तर तुम्ही टप्प्याटप्प्यानं दोनचे चार, चारचे दहा, दहाचे बारा अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यात यश येईल. आणि जर तुम्ही डायरेक्ट शंभर आणले, पन्नास आणले तर जर त्याच्यामध्ये तुम्हाला फेल्युअर आलं तर ते खूप मोठं फेल्युअर असतं आणि ते न पचणार असतं. आणि त्याच्यामुळं माणूस काय होतं की थोडासा नाराज होतो, मग त्या व्यवसायाला नावं ठेवायला सुरुवात करतो. तर असं काही करू नका. जे काय करायचं ते विचारपूर्वक, जाणीवपूर्वक आणि अभ्यासपूर्वक करा. शंभर टक्के यश हे तुमच्या पायाशी लोळण घेतल्याशिवाय राहणार नाही. तर हेच तुम्हाला आज मला याच्यामधून सांगायचं होतं की पावसाचं वातावरण, बाहेर पाऊस चालू आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये थोडंसं मन नाराज होतं. तर नाराज व्हायची काही गरज नाही आहे. थोडीशी चिकचिक होते, जनावरांकडे यावंसं वाटत नाही, परंतु हे करून चालणार नाही, करावंच लागणार, आपला व्यवसाय आहे. तर हेही तुम्हाला दाखवायचं होतं की निगेटिव्ह पॉईंट्स पण काही असतात, तर ते पॉईंट्स तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ छान वाटला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि जे अति एकदम उत्साहपूर्वक या व्यवसायामध्ये उतरू इच्छितात त्यांना निगेटिव्ह पॉईंट्स पण दाखवायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो.